नमस्कार मित्रांनो, मी प्रमोद कांबळे आपल्या चॅनलच्या नवीन भागात तुमचे सगळ्यांचे स्वागत करतो. तर आजच मी गावी आलो आहे. आज सव्वीस जानेवारी, दोन तीन दिवस सुट्टी असल्यामुळे गावी आलो आहे. तरी सर्वप्रथम तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि गावी <clears throat> थंडीसुद्धा खूप आहे. अजून स्वेटर घातलं आहे मी, कारण <clears throat> थंडीच तेवढी आहे गावी. तर थंडीतलं असं गावचं वातावरण खूप छान वाटतं आहे. थंडीतून ऊन येते या साईडने, सूर्य इकडे आहे. तर बघूया आजच्या या ब्लॉगमध्ये काय काय दाखवता येते. आता ताईबरोबर जायचं आहे मला तिकडे धामणकोंडीवरती. काही माणसं आलेत, लाकडं <clears throat> लाकडं तोडलेत, ती घेऊन यायचे आहेत. तर मी पण जाणार आहे तिकडे, तर पाहूया आपण. तर आता आम्ही चाललो आहे धामणकोंडीवरती. ताई मागे, मी पुढं आहे. आणि तिथे काजू वगैरे लावले, तिथे थोडंसं गवत पण वाढलं आहे, ते पण जरा काढून घेऊया आणि बघूया किती भाऱ्या होत आहेत त्या. आणि हा सगळा थंडीतून परिसर बघा, समोर डोंगर वगैरे दिसतात आणि ह्या आडव्या आहेत नाचणी.
नाचणी आडवी आहे. नाचणी नाचणी
आणि हे बघू शकता, तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं नाचणी वगैरे ते वरती शेत केलं होतं आणि त्याच्या आडव्या इथं रचले रचून ठेवलेले. इकडे एक आहे आणि साईडला सुद्धा एक आहे तिकडे. आता हे काय करतील ताई?
गोळती
आता हे रचून ठेवले, त्याच्यानंतर ते झोडतील.
पपे धरून घ्या ना व्हिडिओ मागते
बघू शकता गवत काय शेती नाही करत, त्याच्यामुळे सगळं असं ओसाड पडलं आहे इकडे या साईडला. तर आता आपण जाऊया हळूहळू चालत खाली, कारण गवतातून बघत चालायला लागतंय. तर आता आपण खालीच भेटू.
हो.
होय, सकाळी आलो,
लक्ष्मी आली काय? काल जावंच होती तिकडे, आज तू आलीस.
एक जमते ना रोज रोज विश्रांती नको.
हं हं हं.
सकाळी कधी आले?
सकाळी आलो.
सकाळी आला.
होय.
होय, भारे घेऊन माणसं आलेत, बिर्याणी वगैरे आहेत आणि दोन माणसं आले त्यांनी. तर आता आम्ही खाली चाललो आहे, बघूया किती भारे आहेत ते.
तर मित्रांनो, हे सगळे ते तिंजळीची वगैरे झाडं होती, तर त्याची सगळी लाकडं तोडलेत आणि त्याच्याच मग अशी भाऱ्या घेऊन गेले. इथे सगळं ठेवलं होतं ते, पण ते घेऊन गेले सगळे आता भाऱ्या अर्ध्या रस्त्यावरती, अर्ध्या अर्ध्यापर्यंत घेऊन गेले आणि तिथून मग घरी न्यायचे. तर आता मी हे जे बाकीचे जे काम आहे ते जरा करून घेतो. ते काजूमध्ये जास्त गवत वगैरे वाढलं आहे या साईडला, इकडे सुद्धा आहे, इकडे सुद्धा आहे आणि तिकडे पुढे सुद्धा आहे दोन चार. तर ते जरा गवत साफ करून घेतो. तर मित्रांनो, ही साफसफाई करून घेतली जरा. झाडाच्या आजूबाजूला जे गवत होते ते काढले सगळे साईडला इथे. आणि इकडे दोन झाडं आहेत खाली, त्यांची पण साफसफाई केली. ठीक आहे. तर आता आपण तिकडे जाऊ. तिकडे काही काजू झाडं लावली होती मागे जूनमध्ये, तर बघूया त्या झाडांची काय अवस्था आहे तिकडे. तर मित्रांनो, मागे पावसातून मी काही झाडे लावली होती काजूची, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये ती पाहिली असेल. तर आपण ही काजू झाडं लावल्यानंतर पाऊस जास्त झाला होता, त्याच्यामुळे काही झाडं होती ती मरून गेलीत तिकडची. आपण ही झाडं लावली होती ती, आणि काही जिवंत राहिलीत त्याच्यामध्ये. तर आता तिथे गवत वाढलं होतं, ते सगळं आता गवत काढून टाकलं आहे आणि त्याच्यावरती परत जे कापलेलं गवत होतं तिथे त्याच्या मुदाशी टाकलं आहे, कारण आजूबाजूला जे गवत होतं ते सगळं काढलेलं आहे आणि ही गवत मी असं वरती टाकलं आहे, कारण जे दव पडतं, दव पडेल ते ह्याच्यातच राहील खाली.
त्या झाडाला मिळेल पाणी दवाचं, आणि ऊन दुपारच्या वेळेस त्याच्यात बाष्पीभवन होणार नाही. त्यासाठी मी असे गवत टाकले प्रत्येक झाडाच्या याच्यामध्ये. ही झाडं एवढी झाली आहेत आता, काही छोटी आहेत. इथे एक दोन तीन चार, इकडे पाच सहा, समोरच आहे सहा, हे सात, आणि तिकडे आठ आहे, आणि तिकडे पुढे आहे एक नऊ. अशी सगळी झाडं साफ करून परत त्याच्यावरती त्याच्या मुदाजवळ गवत टाकले. तर असा हा प्रयोग केला आहे मी यावर्षी. बघू पुढच्या वर्षी परत पु बघू जर जगली तर परत पुढच्या वेळेला लावू काही रिकामी जागा आहे तिकडे. तर आता मी खाली नदीमध्ये हातपाय धुवायला जातो. पाहू शकता खाली नदी आहे त्या साईडला. आमचं जे भात आहे त्याच्या बाजूलाच अशी नदी आहे. तर हातपाय धुवायला जातो, बघूया पाणी थंड आहे का किती. तर ही धामणकोंड आहे, पाहू शकता इथे. अरे धामणकोंड खूप खोल होती आणि आता हे पाहू शकता तुम्ही, अशी सगळी रेती आली या साईडला. जाऊन बघूया आपण पुढे धामणकोंडमध्ये. पाणी थंड आहे एकदम. तर मित्रांनो, ही धामणकोंड सगळी भरली आहे, कारण ही धामणकोंड एवढी उंच होती की माझ्यासारखी दोन माणसं खाली जातील एवढी धामणकोंड होती. आणि इथून आम्हाला उतरायला खूप भीती वाटायची ह्या साईडने. तरी पाहू शकता इथे इथून लोक, इथून लहान मुलं उड्या मारायची इकडे. आणि हे पाहू शकता बघा, धामणकोंड सगळी भरलेली आहे. मागे जे नदीने आपलं रुद्ररूप दाखवलं होतं त्याच्यामुळे कदाचित एवढं सगळे धामणकोंड भरले.
हे पाहू शकता इथे हे काहीच नव्हतं, ही सगळी रेती आली वरती. अशी अवस्था झाली धामणकोंड, अवस्था झाली धामणकोंडीची, बघू शकता सगळी भरून गेले दगडाने. नाहीतर हा पूर्ण भाग खोल होता, म्हणजे खोली म्हणजे त्याची एवढी, हा जो दगड दिसतो तुम्हाला तेवढंच ते खाली खोल होतं तिकडे त्या साईडला, परंतु सगळं भरून गेले ते आता. तर जर हातपाय धुतो आणि जातो वरती, बघूया भाऱ्या पण नाही याच्यात लाकडाच्या, तर माणसं गेले त्यांना पण थोडी मदत होईल माझी. तर आता हातपाय धुतो आणि जातो वरती. थोडं हातपाय धुवून घेतले, जरा बरं वाटलं थंड पाण्याने. आणि पाणी तर ताईने बाटलीतून वरती आणलं आहे, ते पिऊया. नदीचं थोडं पाणी प्यायलं की घसा जरा बसतो, चेंज होतो जरा आवाज, मस्त वाटतंय, गार हवा सुटले. बघा पानं वगैरे हलतात आहे झाडाची, आणि ऊन आहे, थंड वार, थंडगार वारा आहे. आणि सह्याद्री, सह्याद्री पाहू शकता, सह्याद्री संपूर्ण. गावी आल्यावर जरा बरं वाटतं, फ्रेश वाटतं जरा. तर चला आता जाऊया वरती, बघूया किती भाऱ्या केल्यात त्या, त्याप्रमाणे न्यायला लागतील आपल्याला घरी. तर आता भेटू डायरेक्ट जिथं भार ठेवलं तिथे. मित्रांनो, <clears throat> सकाळी जी आम्ही लाकडं आणायला सुरुवात केली होती तर दिवसभर ती आणतच होतो. आणि माझ्या पाठीमागे पाहू शकता हे लाकडं आहेत तेवढी. आम्ही पाच जण होतो आणि आम्हाला अर्ध्या रस्त्यातूनच ते आणायची होती. अशी ही एवढी लाकडं आणलेत. खूप दमायला झालं, जरा फ्रेश झालं.
तर अशी ही गावी आल्यावरती कामं करायला लागतात, कारण <clears throat> आपल्याला पाहिजे तर ते आपल्यालाच करायला लागतं कुठलीही गोष्ट. तर कालचा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये नव्याने सुरुवात करतो आहे. आज वेगळंच काम आहे. तर मुंबईवरून आलो तेव्हा जो कागद असतो ग्रीन नेट, ते आणलं होतं मुंबईवरून. ते दाखवतो तुम्हाला कशासाठी तो ग्रीन नेट कागद आणला आहे. तर ग्रीन नेट कागद याच्यासाठी आणला आहे की मांडव तर आता कोण सहसा ते घालत नाहीत, गावची लोकं वगैरे कोण भेटत नाही मांडव घालण्यासाठी. तर इथे संपूर्ण जो मांडव आहे तो पूर्ण ग्रीन नेट टाकून तयार करायचा आहे. त्यासाठी इथं खड्डासुद्धा घालायला सुरुवात केली आहे मी, कारण याची चार पाच मेंढी लागतील आणि वरतीशी एक दोन सापळ्या लागतील. तर त्या टाकून मग संपूर्ण बांधून घेणार आहे. तर आज दिवसभर तेच काम आहे. तसेच खाली नारीतसुद्धा जायचं आहे काही कामानिमित्त, तर दाखवेन तुम्हाला या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो <clears throat> नेमा काढायचं जरा काम थोडंसं बाजूला ठेवलं आहे, म्हणजे जे खड्डे वगैरे मारतात ते काम थोडंसं साईडला ठेवलं आहे. नारी जातो आहे आज शनिवार असल्यामुळे. आई बोलली जरा चिकन वगैरे बघ घेऊन ये, तर झालं चिकन आणायला. ते आल्यानंतर मग ते काम करू. आज थोडी थंडी नाही आहे, काल आलो तेव्हा खूप थंडी होती, आज जरा कमी आहे. तर हे सगळं असं गावचं वातावरण आहे. इकडे मंदिर आहे या साईडला आणि पाहू शकता तुम्ही नदीचं पाणीसुद्धा खूप कमी आलं आहे. इकडं बांध घातलं गेलं आहे नदीवरती.
पाणी अडवले. तर मित्रांनो चिकन घेऊन झाले, चिकन घेतले आणि आता झेरॉक्ससुद्धा मारायची होती एक, ती पण मारले आणि आता चाललो आहे घरी. मध्येच बघूया सपाटणकर यांचं दुकान आहे, तिथे ताईने काय सामान घ्यायला सांगितले, ते घेऊ आणि मग वरती जाऊ.
तर अर्धा खाल्लाय आणि दीड पान ठेवलाय. बरं बरं.
एक दिवस
हां तिला घेऊन जा एक दिवस.
एक दिवस येशील
मला कमिशन चालत नाही,
चालवत नाही.
दवाखान्यात दिलं.
बस ना एवढं.
हा तिथं रिंगीच्या मध्ये बघ जा असलं ते. अरे तर आयडीच लावायचं नाही मग कर्मा बांधायचा.
दरीचा गरबा नाही, गरबा ह्याला म्हणतात काट्या.
काय झालंय?
म्हणजे तुझ्यासारखंच नको होत चाललंय माझं.
शैलिनी म्हणजे घरात आहे का कामाला गेली?
काय रे काय परत टॉप घ्यायचा ना काय शेलिंग जमली शेलिंग टॉप घ्यायचा ना काय?
हा
त्याला काय बोलून
हा हा
<laughs> अरे शेलिंग टॉप काय घ्यायचा ना मग तर होय नाही तर नाही बोल का बोललास तरी का
होय, तुला ऐकू नाही जात. होय म्हणते मग ना.
कधी
तुला भान आहे तर उन्हा केलं काय रे यार? आणि मला तू तुला ऐकायला
अरे तुला ऐकलं नाही जात.
कधी गेलेस हो?
हा म्हणते होय.
हो केला काय रे यार सांग. तर नुसतं मनात हसला
मी म्हणतोय काय रे, मी म्हणतोय काय रे, काय बोलवत नाही याला.
मी ऐकतोय काय बोलतोय ते.
अगं काय झालं माहिती आहे, भांडीवर आलं ना,
तर तिकडनं बघतोय तोंडाकडे.
अरे चला आता जेवा.
चला.
हा बरं.
भांडीवर आलं ना
हम्म.
हम्म
ते शिरजा बोला मला नको आहे, तांब्यात आणायला जायचं आणि दोन ड्रॉप नको.
हम्म
हां, ते शिरजा वरती गेला, ते हे दोन्ही ड्रॉप नाही ना, आणि दोन हांडे, एक इस्टीचा झाला आणि एक झाला झाला.
हम्म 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 हम्म.
काय हिला फुल लागलं काय?
हा हा ये तू ये ये इकडे.
हा
म्हणजे आश्चर्य म्हणजे आनंद बाबा म्हणजे आनंद येत नाही, आनंद मामा येत नाही म्हणून गेला आणि इकडे आला नाही.
कशाला बाबा तुझी मर्जी.
होय आलास तरी बरा ना तरी बरा.
कामाचा माणूस आम्ही रुस्तम आहे तुझीवर.
होय कशाला चला.
हो.
तू लाकडा फाट्याला जाणार, आम्ही घरात.
कसं अजून
तुझे भाजी दोनदा पण बोलून दाखवणार नाही. भाजी नसे दोनदा बोलून दाखवणार नाही.
हा भाची.
काय?
काय बोलून दाखवला?
इथनं जवळ नाही म्हणून माझे नाही आमची नाही.
होय काय बोलून दाखवला काय?
हां,
आणि आता बोलते काय, आलास तरी बरा, नाही आलास तरी बरा.
होय,
का म्हणतो मा
कामाचा पोरगा येईल काय सारखा सारखा?
तर मामा मामाला मामीला ना भाज्याला बोलून दाखवत आहे.
तसा नाही म्हणतो माझी का म्हणतो मा- माझी वाट बघित बसतात, हे ह्यांच्याकडे गेलो नाही,
मग
मग.
माझ्याकडे वाट बघित बसतात माझी.
मी इकडे आलो की येतो.
तर मित्रांनो, सकाळपासून मेहनत घेतली आणि आता शेवटी ते काम पूर्ण झालं आहे. ते पाहू शकता, मांडवावरती असा कागद टाकून घेतला आहे, ग्रीन नेट. साध्या सोप्या पद्धतीने बांधला आहे. इकडे चार खड्डे खणले, मेढी लावल्या आणि सापळे टाकलेत वरती चार, आणि या साईडला रस्सीने बांधून घेतलं कागद. मी आणि ताई होतो दोघंजणं, त्या अशा प्रकारे बांधून घेतलं. म्हणजे आता ऊन वगैरे जास्त मोठ्या प्रमाणात येणार नाही, थोडंसं थंड वाटेल. अशा प्रकारे बांधून घेतले दोघांनी. तर गावी आल्यावरती अशी छोटी मोठं कामं करायला लागतात. तर आता आजचा माझा शेवटचा दिवस आहे, उद्या मुंबईला जाणार. तर गावी आल्यावरती अशी काही ना काही कामं करतच असतो मी. तर आता हा व्हिडिओ इथंच थांबवतो आहे. पुढचे आता व्हिडिओ बघूया कधी बनवायला मिळतात गावचे, तुम्हाला पाहायला मिळते. तसेच मध्ये मध्ये आपले मुंबईचे व्हिडिओ आहेतच.